नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
टीचर इनोव्हेटर प्रोग्राम अंतर्गत डहाणू तालुक्यातील शिक्षकांचे प्रशिक्षण व सन्मान. सिखिया Centre for Equity and Quality in Universal Education, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, डाएट पालघर आणि शिक्षण विभाग पालघर आणि यांच्या संयुक्त विद्यमाने T I P Teacher Innovator Programme Palghar जिल्ह्यातील डहाणू व पालघर तालुक्यातील निवडक पाचशे पन्नास शिक्षकांसोबत सन दोन हजार एकवीस पासून सुरू आहे. या उपक्रमांतर्गत भाषा आणि गणित विषय शिकविण्याच्या नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती वापरून शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकविले जात आहे. डहाणू तालुक्यातील शिक्षक हे गेल्या चार वर्षापासून सिखिया संस्थेसोबत जोडले आहेत. टीआयपी कार्यक्रमात यशस्वीपणे चार वर्षे सहभाग घेतल्याबद्दल सर्व शिक्षकांना प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम डहाणू येथील जिल्हा परिषद शाळा मल्याण मराठी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पालघर जिल्ह्याचे डाएट प्राचार्य माननीय श्री संभाजी भोजने सर तसेच मल्याण केंद्राचे केंद्रप्रमुख जयवंत नामकोडा आणि मल्याण मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता सोहनी मॅडम हे मान्यवर उपस्थित होते. तसेच सिखे संस्थेच्या नॅशनल लीड वर्षा परचुरे मॅडम, पालघर जिल्हा समन्वयक दीप्ती पिंगळे मॅडम तसेच डहाणू व पालघर तालुक्यातील कोच सदानंद माछी, अनिता दुमाडा, दीपिका पवार, शिवदास पाडवी, प्रभाकर जाधव, देवेंद्र पाटील, नितीन काळे, केतन तांबे, पवन जाधव, मयुरी माछी, मिलिंद जाधव हे उपस्थित होते. शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करताना सिख्या संस्थेचा शालेय अभ्यासक्रमात त्यांना कसा फायदा झाला याबाबतचे अनुभव व्यक्त केले. शिक्षकांनी आपल्या मनोगतात सर्व पालघर व डहाणूमधील कोच तसेच भाषातज्ञ अश्विनी मॅडम व गणिततज्ञ समीर सर यांचे कौतुक केले. डाएट प्राचार्य माननीय भोजने सरांनी मनोगत व्यक्त करताना शिक्षकांना विशेष मार्गदर्शन केले व सिखिया संस्थेतील सर्वांचे कौतुक करून पुढेही असेच काम सुरू ठेवण्याकरिता शुभेच्छा दिल्या. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
तर मी योगा वगैरे पाहिलंही नव्हतं. आणि सर्व शिक्षक बंधू भगिनीनं, खरंपासून आज खरंच तर आपली तारेवरची कसरत आहे, परंतु भोजने साहेबांचं भाषण ऐकून आपण ती छोटाशी झोपेनंतर, जेवणानंतर जी थोडीशी पेंग झोप येते ती उडून गेली सगळ्यांची. एक विनोदी भाषेमध्ये आपलं खिळवून ठेवलं. आणि खरोखरच या ठिकाणी सीके मार्फत जो कार्यक्रम चालतो तो खूप उत्कृष्ट पद्धतीने चालतो. उत्कृष्ट मी अशासाठी म्हणतोय की आपल्या घरामध्ये, कोणाच्या घरामध्ये लहान बाळ असतं तेव्हा त्या बाळाला आपण एखादा भाषेचा विषय किंवा गणिताचा विषय तो अभ्यासला अभ्यास घेत असताना ते त्यांच्याकडे न बसता आजीकडे धावत जातं. तर ते आजीची गोडी निर्माण करण्याच्या अभ्यासाची जी कौशल्य आहे त्या सीके मार्फत आहे, कारण की त्या गोष्टी रूपाने तिथे अभ्यासाची सुरुवात होते, म्हणून ते आजीकडेच बाळ धावत जातं आणि तिथेच अभ्यासाला बसतं. तर ती जी पद्धत आहे ती ह्यांच्याकडे आहे आणि निश्चितच आपण सगळे त्यांची ती पद्धत बालकांना सर्वांगीण विकास करण्यासाठी किंवा साहेब म्हणाले आपल्याला अध्ययन स्तर पायाभूत क्षमता विकसित करण्यासाठी काय करता येईल ते ह्यांच्यामार्फत आपण ते चांगले चांगले करत आहोत. साहेबांच्या या मल्याण केंद्राच्या ठिकाणी योगायोगाने भेट झाली आणि आले तर ह्या ठिकाणी साहेबांचे खूप खूप मी खरंच, कारण की जिल्ह्याला गेल्यानंतर सन्माननीय पदाधिकारी आणि अधिकारी असतात आणि आम्ही तिकडे असतो, तेव्हा एवढ्या जवळ साहेबांची बोलणं बैठ भेटणं हा एक भाग्य साहेब आल्यामुळे मिळाला. खरंच खरंच खूप चांगल्या प्रकारचे ह्या ठिकाणी सीके मार्फत कार्यक्रम होतो आहे. साहेब निश्चितच आम्ही ग्वाही देतो संपूर्ण ह्या डहाणूच्या ह्या वतीने की ज्या मुलांच्या क्षमता आहेत त्या अधिकाधिक ह्यांच्यामार्फत आम्ही पुढे नेऊ. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.